सगळे फोटो कसे व्यवस्थित. 1 रुपया आणि मुठभर जटवाडा परिसरामध्ये यशस्वीपणे पार पाडलेली आहे आणि आपल्याला भरीव आर्थिक मदत उपलब्ध करून दिलेली आहे. आज डॉक्टर सुनीताताई शिंदे या ठिकाणी हजर नाही आहेत, त्यांचा सुद्धा सत्कार. ते सगळं बघितलेलं आहे. आपण जोरात टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं.
हायकोर्ट छत्रपती संभाजीनगर या निमित्ताने, विद्रोही साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांनी जी मेहनत घेतली, सर्वांनी हा उपक्रम साहित्य संमेलनाचा विशेषतः जो संपूर्णपणे अत्यंत चांगल्या प्रकारे यशस्वी केला आणि जिद्द ही होती की हे साहित्य संमेलन, विद्रोही साहित्य संमेलन हे फार चांगल्या प्रकारे यशस्वी व्हावं. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी, अनेक प्रकारच्या सूचना, अनेक प्रकारचे जे काही बाबी समोर आल्या त्या फार महत्त्वपूर्ण होत्या. विशेषतः शासनाला ज्या काही गोष्टी शासनाने केल्या आणि करत आहेत त्या किती चुकीच्या आहेत आणि त्या लोककल्याणकारी नाही आहेत आणि आपण काय केलं पाहिजे, आपण कसा आवाज उठवला पाहिजे आणि आपलं जे काही सामर्थ्य आहे, वैचारिक सामर्थ्य, ते कसं जनतेसमोर आणि लोकांची जास्तीत जास्त कसं कल्याण होईल या दृष्टीनं या साहित्य संमेलनाचा अर्थ होता. विशेषतः लोक विद्रोही साहित्य म्हटलं की त्याकडे पाठ वळवतात, परंतु इथे तसं झालेलं नाही. इथे फार प्रचंड असा या ठिकाणी उत्साह आपल्याला दिसून आला. या सर्व कमिटीचे आणि विशेषतः सर्व लोकांचे मी आपल्या सहित सर्वांना, सर्व पत्रकार आणि आपले जे काही मित्रमंडळी आहेत, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि याही पुढे असंच साहित्य संमेलन जे काही विसावं येणार आहे ते खूप यशस्वी मोठ्या प्रमाणात करावं अशी मी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.